नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या खरीप हंगाम सुरू झालेला आहे. या खरीप हंगामामध्ये महाराष्ट्रामध्ये अत्याधिक संख्येमध्ये, बहुतांश संख्येमध्ये शेतकरी हा कपाशीचे म्हणजेच कापसाची लागवड करत असतो. ही कापसाची लागवड करत असताना शेतकऱ्याला बियाणे कोणते निवडायचे, कोणत्या कंपनीचे बियाणे निवडायचे, बागायती शेतीसाठी कोणते बियाणे निवडायचे, जिरायती शेतीसाठी कोणते निवडायचे, अशा प्रकारे प्रश्न पडलेला असतो. तर यामध्येच बागायती शेतीसाठी टॉपचे जे पाच बियाणे आहेत याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या बियाण्यामधून बागायती शेतीमध्ये चांगले उत्पन्न घेता येईल असे पाच टॉपचे बागायती बियाणे, कपाशीचे बियाणे, या बियाण्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, जो काही कापस कापसाचा सीझन सध्या सुरू झालेला आहे. आता प्रत्येक कृषी सेवा केंद्रामध्ये, दुकानांमध्ये कपाशीचे बियाणे उपलब्ध झालेले आहेत. परंतु शेतकऱ्याला प्रश्न पडलेला असतो की कोणत्या बियाण्याची निवड करावी. तर ज्या काही बागायती शेतीसाठी शेतकऱ्यांनी पाच टॉपचे बियाणे निवडायचे आहे ते, तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनी जर बागायती शेती असेल, पाण्याचा पुरवठा चांगला असेल तर शेतकऱ्यांनी अजित सीडचे एकशे पंचावन्न या सीडची देखील निवड केली पाहिजे, ज्यामधून शेतकऱ्याला बागायतीमधून चांगले उत्पन्न मिळते. त्यानंतर अजितनंतर शेतकऱ्यांनी तुलसीची कबड्डी जी आहे, कबड्डीची देखील निवड जर केली ते देखील शेतकऱ्याला चांगले उत्पन्न देते. व त्यानंतर शेतकऱ्यांनी नाथ सीडचे संकेत या बियाण्याची जरी निवड केली तरी शेतकऱ्याला संकेत हे बियाणे चांगल्या प्रकारे उत्पन्न बागायती शेतीमध्ये देत आहे. हे झाले तीन. त्यानंतर चौथा नंबर म्हणजेच राशी कंपनीचे जे सहाशे एकोणपन्नास आहे, ही सहाशे एकोणपन्नास व्हरायटी जी आहे या बियाण्याची निवड शेतकऱ्यांनी बागायती शेतीसाठी अवश्य केली पाहिजे, ज्यामधून शेतकऱ्याला चांगले भरघोस असे उत्पन्न मिळते. व त्यानंतर शेतकऱ्याला शेवटचे जे बियाणे आहे, जे पाच नंबरचे बियाणे आहे, हे शेतकरी यामध्ये आता बरेच सारे काय असतं की बरेच साऱ्या गोष्टी बियाण्यावर अवलंबून नसतात, की शेतकऱ्याच्या मशागतीवर, शेतकऱ्याच्या देखरेखीवर तुमचा पाण्याचा पुरवठा किती आहे व किती प्रमाणामध्ये पाणी देता, तुमची सरकीची लागवड कशा पद्धतीने केलेली आहे, किती दाट केलेली आहे किंवा किती पातळ केलेली आहे, यावरती देखील तुमचे उत्पन्न वाढत असते. तरी शेतकऱ्यांनी पाच नंबरला जर शेतकऱ्याला बागायतीसाठी उत कपाशी लावायची असेल तर त्यामध्ये तुम्ही जादू असेल, कॉडबँक असेल किंवा अंकुरवाल्याच्या जे काही व्हरायटी असेल, अशा प्रकारामध्ये तुम्ही तुमच्या मनानुसार या व्हरायटीची निवड करू शकता. आता यामध्ये बऱ्याच साऱ्या व्हरायटीपेक्षा शेतकऱ्याच्या कपाशी लागवडीच्या नियोजनानुसार शेतकरी हा उत्पन्न काढत असतो. त्यामुळे सर्वप्रथम आपले कपाशीचे नियोजन हे चांगले शेतकऱ्यांनी केले पाहिजे, जेणेकरून आप तुम्हाला चांगले उत्पन्न यामध्ये मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.